तर जय जोहार मित्रांनो, नऊ August हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो हे तर सर्वांना माहिती आहे. पण तो का साजरा केला जात असेल? हा दिवस आदिवासी लोकांच्या योगदानाला मान्यता देण्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. आणि त्याचे उद्देश काय असतील? आदिवासी लोकांचा हक्क, त्यांची संस्कृती आणि परंपरांना जतन करणे, तसेच त्यांच्या समस्या आणि गरजांवर प्रकाश टाकणे हा याचा उद्देश आहे. आणि तो कसा साजरा केला जातो? विविध कार्यांचे आयोजन असते, विविध प्रकारचे सांस्कृतिक घडामोडी आणि साहित्य साधन यांचा समावेश असतो. यांना सर्वांना प्रेरित करून तो साजरा केला जातो. तो कधीपासून साजरा केला जातो? एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून संयुक्त राष्ट्रीय यू एन यांनी घोषणा केली आणि ह्या दिवसाची सुरुवात केली. तर जगातील सर्वात पहिला आंतरराष्ट्रीय पहिला आंतरराष्ट्रीय दिवस हा एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाला. आणि तो कोणी केला हे पण मी सांगणार आहे, बट तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.